शिंदेच्या सोबतचे जे खासदार आहेत, कधी काही चर्चा राजकारणात जाणीवपूर्वक घडवून आणल्या जातात, कधी होतात, कधी परसेप्शनसाठी होतं. अनेक खासदार जे शिंदे गटातले ते भाजपच्या तिकिटावर उभं राहायचं म्हणतायत, ह्याच्यात सत्यता किती आहे?
नाही, याच्यात बिलकुल सत्यता नाही. आमचं हे निश्चित निर्णय आहे की ज्या जागा भाजपा लढेल तिथे कमळ चिन्ह असेल, ज्या जागा शिंदे साहेबांची शिवसेना लढेल तिथे धनुष्यबाण चिन्ह असेल आणि ज्या जागा अजितदादा लढतील, आता घड्याळ त्यांना मिळालेला आहे त्यामुळे ते लोक घड्याळावर लढतील. तीनही पक्ष आपापल्या चिन्हावर लढतील. एखादा कॅन्डिडेट इकडून तिकडे जाऊ शकतो, जसं मागच्या वेळेस आम्ही पालघरच्या जागेवर उमेदवारासहित जागा दिली, असं आता तर तशी शक्यता दिसत नाही, पण एखाद्या ठिकाणी असं होऊ शकतं. पण बाकी सगळीकडे त्यांच्या त्यांच्या चिन्हावरच ते लढतील.
नाही, मग याचा अर्थ आता जे लोकसभेची निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये शिवसेना ही जी शिंदे साहेबांची त्यांची जितके खासदार तितके सर्वांना तिकीट मिळेल का?
त्यांच्या कोणाला तिकीट द्यायचं ते ठरवतील.
नाही, म्हणजे तितके नंबर त्यांना आपण देणार का?
साधारणपणे मला तर असं वाटतं की सिटिंगमध्ये कोणाचे कमी होण्याचं काही फार कारण दिसत नाही मला.